मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक सव्वीस अंतर्गत बालाजीनगर येथे रस्ते खडी करण्याचा शुभारंभ. नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक सव्वीस परिसरामध्ये गेल्या पाच सहा वर्षामध्ये नव्या वसाहती उभ्या राहत आहेत. या नव्या वसाहतींमध्ये सामान्य सुविधा पुरवण्यासाठी माजी नगरसेवक भागवत आरोटे, श्री मधुकर शेठ जाधव, माजी नगरसेविका सौ हर्षदा संदीप गायकर, सौ अलका कैलास आहिरे यांनी पुढाकार घेतला असून प्रभाग क्रमांक सव्वीसमधील बालाजीनगर सातपूर मळे विभाग परिसरात रस्त्यांच्या खडीकरणाचा शुभारंभ करण्यात आला. आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या हस्ते या कामास प्रारंभ झाला. यावेळी श्री कैलास आहिरे, संदीप गायकर, रश्मी हिरे आणि स्थानिक नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.